चुंबळे हल्ला प्रकरणातील 6 महिन्यापासून फरार चौथ्या आरोपीला शिताफीने अटक. नाशिक. जुलै 2024 पासून लेखानगर येथे अजिंक्य चुंबळे यांच्यावर झालेल्या हल्ला प्रकरणातील चौथा आरोपी रोहित राजू मोरे हा गेल्या 8 महिन्यांपासून पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार होता. मात्र अंबड पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार सचिन करंजे यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी रोहित मोरे व 21 वर्ष, राहणार इंदिरा गांधी वसाहत, लेखानगर, जुने सिडको याला त्याच्या राहत्या घरातून अंबड पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने मोठ्या शितापीने अटक करून गजाआड केले.
6 महिन्यापूर्वी अंबड पोलीस ठाणे येथे श्री चुंबळे यांनी फिर्याद दिली होती की त्यांचा मुलगा अजिंक्य शिवाजीराव चुंबळे हा याच्यावर प्राणघातक हल्ला होऊन त्याचा खुनाचा प्रयत्न झाला होता. त्यातील 4 आरोपींपैकी 3 आरोपी हे अटक करण्यात आले होते पूर्वीच, परंतु चौथा आरोपी रामे रोहित राजू मोरे व 21, राहणार इंदिरा गांधी वसाहत, लेखानगर, जुना सिडको यास आज आमच्या अंबड पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकातील PSI Gunawat, police अंमलदार पवार, पोलीस अंमलदार जुंद्रे, गाडवे, पाटील आणि निकम यांनी त्याला राहते घरी सापळा रचून अटक केली व गुन्ह्यातील सर्वच्या सर्व आरोपी आता अटक करण्यात आलेले आहेत. पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई API Bagul करीत आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.